कोणतेही पोलीस स्टेशन हे तक्रारी निवारण करण्यासाठी, पीडिताचे म्हणणे मांडून घेऊन त्यावर योग्य ती कारवाई करण्यासाठी आहे. पण पीडित अथवा तक्रारदार यांना पोलिसांकडूनच जर अयोग्य अशी वागणूक किंवा वर्तणूक मिळत असेल तर अवघड बाब आहे. अशीच एक घटना पिंपरी चिंचवडमधील निगडी पोलीस स्टेशनमध्ये घडली आहे. दिनांक सात जून रोजी सायंकाळी साडेपाचच्या दरम्यान psi यलमार यांनी अर्चना चपटे यांना फोन करून एका सिव्हिल प्रकरणात बोलवले, तेव्हा अर्चना चपटे या आपल्या भावासोबत व सामाजिक कार्यकर्ते मेहबूब शेख यांच्यासोबत गेल्या. तेव्हा यांना बघून निगडी पोलीस उपनिरीक्षक यलमार यांनी "हे भिकारी कसे आले" असे अपमानास्पद शब्दाचा उद्गार करत त्यांचा अपमान केला, असे अर्चना चपटे आणि मेहबूब शेख यांनी म्हटले आहे. त्याचबरोबर psi यलमार यांच्या विरोधात C P, D C P व निगडी पोलीस स्टेशनचे पी आय यांना ईमेलद्वारे या घटनेची तक्रार देखील ताबडतोब केली होती. त्याचीच दखल घेण्यासाठी त्यांनी पी आय माळी साहेब यांच्याकडे गेले असता त्यांना त्यांच्याकडून असमाधानकारक उत्तर मिळाल्याचे सांगितले जात आहे. त्याचबरोबर न्यायासाठी पिंपरी चिंचवडचे आयुक्त चौबे साहेब यांच्याकडे देखील जाऊ दिले नाही, असे देखील मेहबूब शेख हे बोलत होते. या सर्व घटनेवरून समजते की एका सामाजिक कार्यकर्त्याला देखील पोलीस स्टेशनमध्ये अशी वर्तणूक मिळत असेल आणि न्यायासाठी देखील एवढी कसरत करावी लागत असेल तर दररोज येणारे सामान्य नागरिकांबरोबर कोणत्या प्रकारची वर्तणूक मिळत असेल हे स्पष्ट होते. तसेच एक सामाजिक कार्यकर्ते असल्याने त्यांनी आवाज उठवला, पण कित्येक पीडित व तक्रारदारांचा पोलीस स्टेशनमध्ये आवाज दाबला जात असेल याचा अंदाज देखील लावू शकत नाही.
या ठिकाणी सकाळपासून आपण एक विशिष्ट प्रकारचे बॅनर घालून थांबलेला आहे. एकंदरीत हा काय प्रकार घडलेला आहे?
काल मला पाच वाजून त्रेचाळीस मिनिटाला पोलीस स्टेशन निगडी पोलीस स्टेशनमधून कॉल आला की मॅडम, तुम्हाला पोलीस स्टेशनला यायचं आहे. तेव्हा मी थोडंसं घाबरले की बाबा ह्या टायमिंगला मला का कोणी फोन केला पोलीस स्टेशनमधून.
आता तरी प्रशासन आपल्या कर्तव्याशी जागी होऊन योग्य ती कारवाई करतील का, या सर्व घटनेवर प्रश्न निर्माण होतो.
म्हणून मी शेख सरांना फोन केला आणि त्यांना बोलवून घेतलं. आणि एक सिव्हिल मॅटर होता, एका मुलाचा पेमेंट थकलेला होता आणि त्या मुलाने तीन चार मुलं सोबत घेऊन आले होते, तिथं दमदाटी करत होते.
तर मेहबूब शेख यांना पोलीस कमिशनर चौबे साहेबांनी न्याय नाही दिला तर ते न्यायासाठी कोर्टात जातील, असे देखील पत्रकारांशी बोलताना स्पष्ट केले.
मग मी एकशे बाराला फोन करत होते, पण त्यांच्याच एक सहकारी मित्रांनी मला फोन केला, डॉक्टरांनी, की मॅडम, तुम्ही फोन नका करू, हा मॅटर मी सॉल्व्ह करतो आणि पोरांना पाठवून देतो. पण ते पोरं घरी न जाता डायरेक्ट पोलीस स्टेशनला आले आणि पोलीस स्टेशनमधून मला कॉल आला. मी मला आता पावणे सहा वाजले तर आपण डायरेक्ट कसं जायचं एकटं, म्हणून मग मी फोन केला माझ्या भावाला आणि शेख सरांना सोबत देऊन. मग तिथं माझं म्हणणं पूर्ण ऐकून न घेता पोलीस मला बोलायला लागले आणि परत त्यांनी मला विचारलं की ह्यांचा पेमेंट कधी देणार? मी म्हणलं सर, दोन चार दिवसात देते, सध्या पेमेंट थकलेलं आहे माझा. तर ते मला जोरा शब्दामध्ये भिकारी आहेत लोक, हे इथं आले कशाला, चला हो बाहेर, अशा जोर जोरा शब्दामध्ये ओरडत होते.
मग त्यानंतर तुम्ही वरिष्ठांकडे गेले?
वरिष्ठांना सांगितलं मी वरिष्ठांना सांगितलं सर, ते मला अशा प्रकारे बोलतायत, एक वेगवेगळ्या नजरेने बघतायत.
तर हे पोलिसांचे बद्दल मला तक्रार द्यायची आहे, तुम्ही काही करू शकता का? ते म्हणले अर्ज ठोका, हे करा ते करा. ह्या गोष्टीचं नॉलेज नाही मला सर.
आता पोलीस वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी आपल्याला बोलवलं होतं, त्यांची काही चर्चा झाली, त्या चर्चेमध्ये आपण समाधानी?
नाही सर, मी त्यांच्या शब्दामध्ये समाधान नाही. त्यांनी काहीतरी ऍक्शन घ्यायला पाहिजे, कारण वर्दीमध्ये असून ते एखाद्या महिलेची त्यांनी अशी इज्जत काढू शकतात, तर आपण कुणावर भरोसा ठेवायचा?
त्यांनी ॲक्शन नाही घेतल्यानंतर तुम्ही काय ॲक्शन घेणार?
वरिष्ठाकडे जाणार, कोर्टात जाणार.
आपण सकाळपासून निगडी पोलीस स्टेशन, सकाळी दहा वाजल्यापासून निगडी पोलीस स्टेशन येथे बॅनर घालून उभे होते, आम्ही भिकारी नाही आहेत, आम्हाला पोलिसांनी भीक द्यावी. एकंदरीत हा काय प्रकार आहे?
अ, काल संध्याकाळी सहाच्या सुमारास आम्ही निगडी पोलीस स्टेशन येथे एका तक्रार कामी आलो होतो. एका महिलेला पावणे सहा वाजता पोलिसांनी बोलवलं होतं. त्या महिलेने मला बोलवलं मदतीसाठी. आम्ही इथं आले असता अ, इथले पोलीस अ, निरीक्ष सॉरी पोलीस उपनिरीक्षक पी एस I यलमार साहेब जे आहेत ना, ते त्यावेळी एस एच ओ होते. त्यांनी आमचं म्हणणं ऐकलं आणि डायरेक्ट आम्हाला म्हणायला लागले, हे भिकारी आहेत, यांच्याकडे काही नाही, यांना भीक द्या, असं म्हणून आम्हाला इथनं पोलीस स्टेशनमधनं बळजबरी हाकललं त्यांनी. या गोष्टीसाठी आम्ही वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना भेटलो, त्यांना सांगितलं तर त्यांनी आज आम्हाला सांगितलं होतं का डी सी पी मॅडमचा दरबार भरतो इथं, तक्रार निवारण केंद्र, आज तक्रार निवारण होणार आहे. त्यासाठी आम्ही इथं आलो असता अद्याप डी सी पी मॅडम वगैरे कोणी आले नाही. आमची तक्रारसाठी आम्ही पुन्हा वरिष्ठ पोलीस निरीक्षकांकडे गेले. ते म्हणले मी सध्या याच्यावर काही करू शकत नाही, तुम्ही अर्ज द्या. ह्या आधी पण मी कित्येक अर्ज दिलेले आहेत, गुटखा व्यावसायिका विरोधात अर्ज दिलेले आहेत, तो त्या लोकांच्या विरोधात अर्ज दिलेले आहेत, पण त्याच्यावर आजपर्यंत वर्षे वर्ष होत आले त्या गोष्टीला, त्या गोष्टीवर आजपर्यंत काही निवारण झालेलं नाहीये. आता ह्या अर्जावर काय कारवाई होणार? माझ्याकडे दोन्ही अर्जांच्या प्रती आहेत, ज्या गोष्टीला वर्ष वर्ष होत आहेत त्या दोन्ही अर्जांवर काही कारवाई होत नाही, तर ह्या अर्जावर काय कारवाई होणार?
नाही, एखाद्या लोकसेवेवर तक्रार अर्ज करायचा असेल तर आधी अर्ज देऊन नंतर त्यावर कारवाई केली जाते, अशी माहिती आपल्याकडे वरिष्ठांना मिळाली होती, मग ती खरी आहे?
आता त्याबद्दल मी काय कायद्याचा एवढा जाणकार नाहीये, पण मी तक्रारी अर्ज ऑलरेडी मेल केलेला आहे वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना, एसीपी साहेबांना, डीसीपी साहेबांना, डीसीपी क्राईम साहेबांना, सीपी साहेबांना आणि गृह मंत्रालयाला, मुख्यमंत्र्यांना, यांना सर्वांना मी मेल केलेला आहे. माझं म्हणणं मी त्यांच्यासमोर मांडलेलं आहे, पण संबंधित पी एस आयवर काय कारवाई होईल हेच बघायचे. कारण जे मी एक समाजसेवक आहे म्हणून मी या गोष्टीला वाचा फोडलो, ते मला भिकारी म्हणतायत म्हणून. असे कित्येक लोकांना ते काय काय बोलत असतील, ते लोक पोलिसांच्या भीतीमुळे बोलत नसतील. आज मी या गोष्टीला वाचा फोडली, त्या गोष्टीला लोकांनी साथ द्यावी, लोकांना माहिती पडावी की हे पोलीस कसे त्रास देत आहेत, काही पोलीस कसे त्रास देत आहेत. त्या पोलिसांना लोकसेवक असल्याची जाण विसरण्यात आलेले आहेत. ते नागरिकांना भिकारी म्हणतात, त्यांना हक्क आहे का भिकारी म्हणायचा?
वरिष्ठ पोलीस यांच्याशी आता आपली चर्चा झाली, त्याच्यामध्ये आपण समाधानी आहात?
मी त्यांच्या त्यांच्या बोलण्यावरनं थोडं समाधानी आहे, पण मी पोलीस उपायुक्त सो यांना भेटणार आहे. एका महिलेचा त्यांनी अपमान केलेला आहे पुरुषांसमोर, एका समाजसेवकाचा त्यांनी अपमान केलेला आहे भिकारी संबोधून.
मला हेच बघायचं की पोलीस प्रशासन त्या पी एस आयवर काय कारवाई करते.
एकंदरीत आपण सांगितलेलं आहे की अर्ज दाखल केलेले आहेत, वारंवार मी विविध प्रकारचे अर्ज दाखल केलेले आहेत, त्या अर्जाची कुठलीही दखल न झाली, घेतली नाही.
हो.
त्या अनुषंगाने आपल्या मनामध्ये कुठला काही प्रकार
नाही, मला मला एवढंच म्हणायचंय, अर्ज हा कायद्यात कुठं बसतो मला माहिती नाही. अर्ज द्या, अर्जावर सात दिवसात कारवाई व्हायला पाहिजे, पंधरा दिवसात कारवाई व्हायला पाहिजे. पण सहा सहा महिने अर्जावर कारवाई होत नसेल तर मग त्या अर्ज देण्यात अर्थ काय? आम्ही गुटखा व्यवसाय, गुटखा विरोधकांवर अर्ज दिलताय तर गुटखा विक्री होते त्यांच्यावर कारवाई करा म्हणून, त्या गोष्टीला सहा महिने होत आले, त्या गोष्टीवर अद्याप कारवाई नाही झाली. बोगस लोकांच्या विरोधात आम्ही दिलते, तो त्या पत्रकारांविरोधात आम्ही अर्ज दिलता, त्याच्यावर पण अद्याप कारवाई नाही झाली. तर मग अर्ज मागवतातच कशाला जेव्हा त्याच्यावर कारवाई करायचं नाही तर?
असं आपल्याला वाटतं की पोलिसांची दुकानदारी बंद होईल या अर्जामुळे, त्यामुळे त्या अर्जावरती कुठली दखल घेतली नाही.
हा, मला अशी शक्यता आहे की जे वसूलदार वगैरे आहेत ज्यांना याच्यात उत्पन्न आहे, मी त्या अर्जामध्ये असं माझं क्लिअर म्हणणं मांडलं होतं की नऊ लाख रुपये फक्त गुटख्याची वसुली होते, त्याच्या संबंधीचे सबळ पुरावे माझ्याकडे आहेत, पण हा कुठेतरी त्यांचा व्यवसाय बंद होईल म्हणून हे त्या अर्जावर ऍक्शन घेत नसतील असं माझं म्हणणं आहे.
यापुढे आपण काय करणार आहात नेमकं या?
यापुढे मी या गोष्टीला कोर्टात दाद मागेन.
धन्यवाद.